मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव तुमच्या सर्वांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या konkanighar सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण देवरूख शहरामध्ये साखरपा-देवरूख-संगमेश्वर या स्टेट हायवेला लागून असलेल्या एका प्लॉटबद्दल, एका NA प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओ किंवा सर्व माहिती ही तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, आज आपण दोन NA प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. सदरचे आपले हे दोन्ही प्लॉट NA असून मुख्य रस्त्याला आहेत. त्यातला पहिला जो प्लॉट आहे तो 7 गुंठ्याचा आहे, त्याला लागून असलेला दुसरा प्लॉट आहे तो 4 गुंठ्याचा आहे. दोघांनाही पूर्ण फ्रंटेज या ठिकाणी भरपूर आहे. मित्रांनो, आजचे आपले हे प्लॉट तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आणि ऐन मोक्यावर असलेले हे प्लॉट आहेत. या ठिकाणी तुम्ही आपलं हॉटेल चालू करू शकता, या ठिकाणी तुम्ही एखादं लॉजिंग चालू करू शकता, या ठिकाणी तुम्हाला इतर कोणतेही प्रकारचा व्यवसाय जरी करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही हमखास करू शकता, कारण आजचे आपले प्लॉट पूर्ण देवरूख शहरामध्ये असलेले आपले हे प्लॉट आहेत. आजचा आपला प्लॉट तुम्ही पाहता, समोर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी प्लॉटिंग झालं आहे. त्या ठिकाणी बंगलोज हे तयार आहेत, काही प्लॉटिंग शिल्लक हे रिकामी दिसत आहे आणि या समोर पाहता इथे ह्या ठिकाणी हॉटेल आहे. तर आजचा आपला प्लॉट हा ऐन मोक्यावर असलेला प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला 50 ते 100 फुटावर बारमाही भरपूर पाणी मिळून जातं. पूर्ण पाण्याचा असलेला भाग आणि पूर्ण सपाट असलेला हा भाग आज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजच्या आपल्या दोन्ही प्लॉटला हे तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. मुख्य स्टेट हायवेला जर तुम्हाला स्वतःचा मोठा बंगला जर बांधायचा असेल तर हा प्लॉट खरंच एक सुंदर प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शनही जवळ उपलब्ध आहे. पूर्णच्या पूर्ण वस्तीमध्ये असलेला प्लॉट हा तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर या सुंदर अशा प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. या प्लॉटची म्हणजेच दोन्ही प्लॉटची जर किंमत पाहिली तर सेम रेट आहे. तुम्ही 7 गुंठेही घेऊ शकता किंवा तुम्ही 4 गुंठेही घेऊ शकता किंवा एकत्र तुम्ही 11 गुंठेही जमीन घेऊ शकता. सदर ह्या NA प्लॉटची किंमत प्रति गुंठा मालकांनी 5 लाख रुपये सांगितले आहे. प्रति गुंठा 5 लाख रुपये. तर मित्रांनो, तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या जर प्लॉट पाहत असाल म्हणजेच हॉटेल, हार्डवेअर असेल किंवा इतर कोणताही व्यवसाय तुम्हाला जर शहरामध्ये करायचा असेल, कारण हे देवरूख हे तालुक्याचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे कोणताही व्यवसाय, कोणताही बिझनेस सहजरित्या करता येईल. तर अशा सुंदर प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे konkanighar या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ किंवा प्रॉपर्टी आवडत असतील तर त्या नक्की आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून परचेस करता येतील. तसेच तुम्ही जी तुम्हाला प्रॉपर्टी आवडेल ती आम्हाला व्हॉट्सअपला लिंक पाठवा, त्याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिली जाईल. तर मित्रांनो, अशा सुंदर नवीन कोऱ्या फ्रेश प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलला तुम्ही पुन्हा नक्की भेट द्या. तर पुन्हा भेटू अशी सुंदर आणि फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.